सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल एक परिपत्रक जो बिनतारी संदेश होता जो व्हायरल झाला होता आणि आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण दिलेला आहे आणि त्याच माध्यमातून त्याचं विश्लेषण आपण आता करणार आहोत की पोलीस भरती जी आहे, अपकमिंग पोलीस भरती जी तेरा हजार चारशे सहाशे समथिंग जागांची काहीतरी पॉसिबिलिटी त्या सरकारनं सांगितली होती किंवा देवेंद्र फडणवीस जे या राज्याचे मुख्यमंत्री आहेत तथा गृहराज्यमंत्री आहेत, सो यांचं जे काही अधिवेशनामधील जे बाईट होते ते पण तुमच्यापर्यंत सांगितलं होतं. आणि आता काल जे परिपत्रक व्हायरल झाले त्या परिपत्रकामध्ये नवीन पोलीस भरतीची काही इन्फॉर्मेशन आहे. त्यानंतर मुला मुलींचे परत फोन की सर बिनतारी संदेश आलाय, परिपत्रक आलंय आणि काही जण तर सांगायला चालू केले की ऑगस्ट महिन्यातच भरती पडणार आहे म्हणे आणि काय तर होणार आहे म्हणे, एवढं तेवढं वगैरे वगैरे. सो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. पूर्ण बिनतारी संदेशचं विश्लेषण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये असं कोणतंही किंवा असं कोणतंही विश्लेषण नसणार आहे या बिनतारी संदेशवरती, ते मी सांगतोय. सो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. प्रत्येक गोष्ट पॉईंट टू पॉईंट आपलेच विद्यार्थी, तुम्ही माझेच आहात म्हणून तुमच्यापर्यंत मी प्रेझेंट करतोय. कारण की जवळजवळ ऑनलाईन ऑफलाईन असेल, टेलिग्राम असेल, युट्यूब असेल, जवळजवळ शेहेचाळीस हजार विद्यार्थी आतापर्यंत आपल्याला जोडले गेलेले आहेत. सो या विद्यार्थ्यांपर्यंत जेवढा प्रामाणिकपणा असेल, जेवढी इन्फॉर्मेशन ट्रुथफुल असेल ती तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम मी करतोय. त्यामुळे तुमचा विश्वास हा कधी जाऊ देणार नाही, हे मी कसं टिकवता येईल यासाठी प्रयत्न करतोय. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आपण पहिला जे काही बिनतारी संदेश आहे तो रीड करूया, त्यासोबत तुम्हाला विश्लेषण पण करणार आहोत आणि एकदम शेवटी मार्गदर्शन होणार आहे. त्याच पद्धतीनं अजूनही लेखीसाठी काही वेळ आहे, किती वेळ आहे, फिजिकलला किती वेळ आहे आणि करायचं काय हे पण तुम्हाला ह्या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. सो व्हिडिओ शेवट पण बघायला विसरू नका. आणि त्याच पद्धतीनं आपल्या जर ह्या युट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर पहिला अशाच महत्त्वपूर्ण गोष्टींसाठी जे काही अपडेट असेल त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा जाऊन तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करायची आहे. तर बघूयात आपण जो बिनतारी संदेश आहे त्याच्यामध्ये काय काय दिले बघूयात आपण. हेडलाईन आहे बिनतारी संदेश प्रति सर्व पोलीस स्टेशन ठाणेदार व सर्व शाखा प्रभारी अधिकारी, राखीव पोलीस निरीक्षक, जे काही संबंधित जिल्ह्याचं हे जे काही बिनतारी संदेश आहे त्यांचं नाव, प्रत हस्ते पोलीस उपअधीक्षक मुख्यालयपासून पोलीस अधीक्षक जे काय असेल तिथपर्यंत, दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस. आता हे एक स्पेसिफिक जिल्ह्याचं आहे, हे एक स्पेसिफिक जिल्ह्याचं आहे, लक्षात ठेवा. सेम याच ऍज it is इतर सर्व जिल्ह्यांचा विषय असणार आहे, छत्तीस ते छत्तीस जिल्ह्यांचा विषय असणार आहे. बरं, आता हे जे बिनतारी संदेश आहे हा एक संबंधित जिल्ह्याचा जरी असला तरी छत्तीस जिल्हे पुढे मागे होतात.
काही ठिकाणी एक एक आठवडा, दोन आठवडे, तीन आठवडे लेट होतोय, काही ठिकाणी लवकर होतोय. त्यामुळं याच्या आधी पण सांगितलंय की जोपर्यंत सर्व जिल्ह्याच्या सर्व घटकांच्या सर्व रिक्त जागेंचा अहवाल जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत पोलीस भरती पडणार नाही. ह्याच्यामध्ये सरळ सरळ काही गोष्टींचा उल्लेख आहे, ह्याच्यामध्ये सरळ सरळ सगळ्या गोष्टींचा उल्लेख आहे. तो आता रीड रीड करत करत तुम्हाला याचं विश्लेषण आपण करणार आहोत. तर बघा, आगामी सन दोन हजार सव्वीस पोलीस भरती प्रक्रिया राबवण्याची कार्यवाही सुरू असून, आता दोन हजार सव्वीस नाही येणार इथं, दोन हजार बावीस तेवीस ची जुनी झालेली होती आणि चोवीस पंचवीस ची ही असणार आहे. त्यामुळे इथं दोन हजार सव्वीस जे म्हटले तो विषय थोडाफार वेगळा आहे, पण दोन हजार सव्वीस सुद्धा म्हणण्याचा दृष्टिकोन यांचा वेगळा असू शकतोय. आणि ह्याच्या आधी पण सांगितले की पुढच्या काही गोष्टी आहेत जेणेकरून भरती जेवढी लेट होईल तेवढं सरकारला फायदा असतो. अजूनही सांगतोय, कारण की त्यांना हे तीन चार वर्ष पाच वर्ष कसं काढायचे असं धकलत हे कमी कमी प्रमाणात जे काही होईल तेवढं होईल, पण स्वतःच जे काही इकॉनॉमिकल अर्निंग सोर्स असेल ते कसे वाढतील यासाठी त्यांचा प्रयत्न असतो. पण इथं ज्या समाजावरती आपण निवडून आलोय त्या समाजाचं यांचं काही देणं घेणं नसतं. ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्राची, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं आगामी सन दोन हजार सव्वीस ची सांगितली याच्यामध्ये, पण ती दोन हजार चोवीस पंचवीस ची लक्षात ठेवा. पोलीस भरती प्रक्रिया राबवण्याची कारवाई सुरू असून त्या अनुषंगाने या कार्यालयातील पोलीस शिपाई पदाची बिंदू नामावली अद्ययावत करण्याचे कामकाज सुरू असल्याबाबत किंवा असल्याने सोबत जोडलेल्या यादीतील आपले जे काही अखत्यारीतील असलेले पोलीस शिपाई पदावर सरळ सेवेने अनुकंप तत्वावर किंवा आंतरजिल्हा बदलीने या आस्थापनेवर भरती झालेल्या सध्या कार्यरत पोलीस अंमलदार यांचे सेवा वाटपाचा पडताळणी केली असता, म्हणजे जो हा विषय जो आहे तो म्हणजे आंतरजिल्हा बदली असेल किंवा ज्या सरळ सेवा असेल किंवा अनुकंप तत्वावरती काही गोष्टी असतात, भरतीतल्या रिक्त जागेंच्या काही रेशो असतात की तीस टक्के, पन्नास टक्के, वीस टक्के काय असेल ते असेल. सो पन्नास टक्के तुम्हाला ह्या सरळ सेवेने भरले जातात, पदोन्नतीचा एक विषय आहे आणि त्यानंतर अनुकंप तत्वावरती हा एक विषय आहे, त्याच्यावरती जास्त काय बोलत नाही. पण ह्या गोष्टी पूर्ण झाल्याशिवाय एकंदरीत पन्नास टक्के कळणार नाही. म्हणजे अनुकंप तत्वावरती किती टक्के आहेत किंवा बदलीने किती टक्के झालेले आहेत आणि रिक्त किती आहेत यावर, आणि त्यामध्ये परत मग किती टक्के द्यायचं आणि काय करायचं हा पुढच्या गोष्टी आहेत. त्यामुळं पहिला जो पॅसेज आहे त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितले, जे आगामी पोलीस भरती आहे त्याचं नियोजन चालू आहे, रिक्त जागेचा अहवाल तयार करणं चालू आहे आणि मग संबंधित जिल्ह्याच्या जे काही अंडरमध्ये जेवढे काही पोलीस ठाणे येतील, स्टेशन येतील किंवा जे काही असेल, मुख्यालय असेल किंवा काय असेल, तर तिथले जे काही अनुकंप तत्वावरती असतील किंवा सरळ सेवेने असतील किंवा पदोन्नतीने असेल तर ह्या जागांचे रेशो असतोय, त्याचं जे काही माहिती आहे ते अद्ययावत करण्याचं काम सुरू असल्यानं किंवा सुरू आहे असं त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे.
त्याच्या सेवा वाटपात त्यांच्या नियुक्त्या जे काही आदेशाची प्रत व जात वैधता प्रमाणपत्र प्रत जोडून नसल्याचे आढळून आले आहे. हे जे काही बिनतारी संदेश आहे ह्या वेगळ्या गोष्टींसाठी आहे. ह्याच्यामध्ये दोन तीन गोष्टींची इन्फॉर्मेशन आहे जी तुम्हाला मी आता सांगत आहे, लक्षात ठेवा, अतिशय महत्वाचा विषय. तर याच्यामध्ये बघायला गेलं तर जे काही नियुक्ती आदेश व जात वैधता प्रमाणपत्र आहे, जे पदोन्नतीने असतील किंवा त्याच पद्धतीने आंतरजिल्हा बदलीने असतील, तर त्याची प्रत त्याच्यामध्ये आढळून आलेली नाहीये, म्हणून त्याच्या संबंधित हे जे काही आहे बिनतारी संदेश तो तुमच्यापर्यंत आहे, लक्षात ठेवा. असं वाटायला लागले की ही पोलीस भरतीचा जरी असला तरी पण त्याच्यामध्ये अतिशय महत्वाचे दुसरा सुद्धा पॉईंट, दोन तीन पॉईंट आहे त्याच्यामधला जे काही डॉक्युमेंट असतात, जे तुमची फाईल तयार होते आणि तुम्ही फाईल तयार तुम्ही अर्ज सादर करावा लागतो आणि त्यानंतर तुमची बदली झाल्यानंतर जे काही अतिशय महत्वाचे डॉक्युमेंट असतात, जे म्हणजे जात वैधता प्रमाणपत्र वगैरे असतील, ते त्यांच्यामध्ये नसल्याचे आढळून आल्यामुळं हा जो बिनतारी संदेश आहे तो त्या गोष्टीसाठी लक्षात ठेवायचा. पण त्याचमध्ये जर पहिला पॅराग्राफ जरी आपण बघितला तर त्याच्यामध्ये दोन हजार सव्वीस ची पोलीस भरती म्हणून दिलं जरी असलं तर ते चोवीस पंचवीस आहे, कारण की एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस, तिथून ते पुढं एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच्या रिक्त जागा आणि संभाव्य रिक्त जागेचा हा सगळा विषय असतो. त्यामुळे ही पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस ची आहे एवढं लक्षात ठेवायचं. आणि मग ह्याच्यामध्ये काही गोष्टी दिलेल्या आहेत, जे नियुक्ती आदेश व जात प्रमाणपत्र जे काय आहे त्याचे आढळून आलेलं नाही. आणि मग ह्याच्या दोन दोन प्रती ज्या आहेत त्या ज्या ज्या लोक किंवा जे जे अंमलदार असतील, कॉन्स्टेबल असतील किंवा कोण असतील, त्यांना हे सादर करण्यासाठीच जे काही परिपत्रक आहे हे त्यांच्यासाठी लक्षात ठेवायचं. समोर काय म्हणतोय, कुमार चिंता पोलीस अधीक्षक जे आहेत त्यांच्या हस्ते हे अध्यक्षतेखाली हा लिहिलेला लक्षात लक्षात ठेवायचं. झालेल्या पोलीस अंमलदार यांनी ते ज्या जिल्हा पोलीस दलात भरती झाले आहेत तेथील नियुक्तीचा आदेश सादर करावा म्हणून त्यांनी सांगितलेला आहे. या कार्यालयास दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत जे काय आस्थापन शाखेमध्ये स्थापना आहेत ते लिपिक यांच्याकडे परस्पर सादर करण्याची दक्षता घ्यावी म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये जर हा जुलै महिना संपलेला लक्षात ठेवा, असाच म्हणजे ह्या एका गोष्टीतनं किंवा ह्या बिनतारी संदेशमधनं काही गोष्टी समजून येतात. त्याच्यामध्ये बघा काय म्हणतोय, जी की आंतरजिल्हा बदली असतील, अनुकंप तत्व असतील किंवा त्यानंतर मग सरळसेवेनं रिक्त जागा भरण्याचा अहवाल आहे तो पण नाहीये, म्हणजे अजून कोणतीही प्रोसेस झालेली नाहीये, सरळ सरळ. आणि मग हे झाली असती तर हे परिपत्रक आलं नसतं. परिपत्रकाची दिनांक आहे बावीस जुलै, म्हणजे आताच आताच एक दोन दिवसापूर्वी. म्हणजे याचा अर्थ असा आहे की अजून पोलीस भरतीला वेळ लागणार आहे. वेळ लागणार आहे म्हणून शांत बसून चालणार नाही, कारण की हाच कार्यकाळ आहे, हाच कार्यकाळ आहे. हितो जो घासेल, हितो जो हार्डवर्क करेल तोच पुढे नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान चमकणार, लक्षात ठेवायचं. या वाक्याला खूप मोठा मिनिंग आहे, खूप मोठी ताकद आहे. जो आता म्हणतोय की बघूया पुढे जाणार आहे, नंतर होणार आहे, आता हे चार पाच महिने जे आहेत हे बघा, फिजिकल आणि लेखी असे चार पाच दिवसासारखं होण्यासारखं नसतं. त्यासाठी कमीत कमी सतरा ऐंशी टक्केपर्यंत जाऊपर्यंत तीन चार महिने पाच महिन्याचा कार्यकाळ हा लागतोच लागतो, लक्षात ठेवा. सो अतिशय महत्वाचा विषय आहे की जो हा बिनतारी संदेशचा विषय होता तो तुमच्यापर्यंत पूर्णपणे दिलेला आहे. जे नवीन पोलीस भरतीच्या माध्यमातून जे की बदली होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत किंवा पदोन्नतीच्या गोष्टी असतील किंवा अनुकंप तत्वावरच्या गोष्टी असतील, तर यातले जे डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट क्लिअर नसल्यामुळं हे संबंधित जे काही अंमलदार वगैरे असेल त्यांच्यासाठी याच्यामध्ये सूचना पण दिलेल्या आहेत. आणि यामध्ये नवीन पोलीस सुद्धा पोलीस भरती सुद्धा सर्व मार्गदर्शन याच्यामध्ये केलेलं आहे आणि सांगितलेलं सुद्धा आहे. सो एकंदरीत हा एका जिल्ह्याचा बिनतारी संदेश झाला. सेम अशाच पद्धतीनं सर्व जिल्ह्यांचा विषय होणार आणि मग तिथून पुढं एवढ्या एवढ्या जागा प्रत्येक जिल्ह्यावाईज आलेल्या आहेत, एवढ्या एवढ्या घटकामध्ये प्रत्येक जिल्ह्यावाईज आलेल्या आहेत, एकंदरीत जागा एवढ्या आहेत आणि आपल्याला पाडायचे एवढे आहेत. हे पुढच्या गोष्टी आहेत. पण तरी सुद्धा सप्टेंबर ऑक्टोबर महिना हा सुगीचा दिवस आहे किंवा पॉसिबिलिटी आहेत, पण त्याच्यामध्ये सुद्धा दोन तीन घटक जे आहेत जे महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियमनुसार तरतुदी आहेत त्या तरतुदीमध्ये चेंजेस करून ज्या पाठीमागच्या गोष्टींना त्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही तुमच्यासाठी किंवा आपल्या मुलांसाठी ह्या या गोष्टी करणार आहोत, त्या गोष्टी अजून सरकारने केलेल्या नाही आहेत. आणि ज्यावेळी हे गोष्टी करणार त्यांना डायरेक्टली भरती पाडतील तर त्या घटकावरती अन्याय होईल, तो अन्याय परत ते सहन करणार नाहीत, परत रस्त्यावर उतरतील, मग लढा देतील, मग विरोध करतील आणि मग सगळ्या गोष्टी पुढे आहेत. सो अशा पद्धतीनं जे काही आहे ते तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. शंभर टक्के तुम्हाला आवडलेलं असणार आहे. पण त्याच पद्धतीनं पोलीस भरतीसाठी जे जे ज्यांना ज्यांना ह्या पहिल्या भरतीमध्ये किंवा येणाऱ्या भरतीमध्ये लागायचं आहे त्यांनी मात्र अजिबात इकडे तिकडे वेळ घालू नका, कारण की कधी काय होईल सांगता येत नाही. त्यामुळे तुमची तयारी ही शंभर टक्के पाहिजे. उद्या पडली तर त्यातली एक जागा माझी आहे, चार महिन्यांनी जरी पडली तर त्यातली सुद्धा एक जागा माझीच असेल, बस. बाकी त्याच्यावरती कोणाचाही अधिकार नाही. बस एवढ्या जोरात तयारी करा. तुमच्यासोबत आपला चॅनल पण आहे, सगळी इन्फॉर्मेशन पण देतोय. त्याचबरोबर मग जसं बोललो त्या पद्धतीनं ज्यांना फिजिकल कमी असेल किंवा एक दोन मार्कांनी कमी पडतंय किंवा लेखीचा पण विषय आहे त्याच्यासाठी अतिशय महत्वाचे दोन बॅचेस आपण चालू केलेले आहेत. ऑनलाईन फिजिकल बॅच सुद्धा आपण चालू केलेला आहे, त्याच्यापासून आपण चार पाच महिन्याची बॅच घेतोय, बेसिक पासून ते ऍडव्हान्स पर्यंत सगळी आहे. आणि त्याच पद्धतीनं लेखीसाठी सुद्धा साडेचार हजारचा जम्बो पीडीएफचा ठोकळा जो आहे तो तुमच्यापर्यंत आपण पोस्ट करतोय. या दोन्ही गोष्टी सुद्धा तुम्हाला हव्या असतील त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती मेसेज करा की मला ऑनलाईन फिजिकलचे बॅच पाहिजे किंवा मला साडेचार हजार क्वेश्चन जे पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, तलाठी असेल, आरोग्य भरती असेल, एमपीएससी ग्रुप सी साठी असेल, सो ह्यासाठी अतिशय महत्वाचा जो साडेचार हजार क्वेश्चन असलेला तीनशे एक्केचाळीस पानांची पीडीएफ आहे ती सुद्धा तुम्हाला हवी असेल तर तुम्ही एक काम करा, त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन आता लगेच मेसेज करा, तुम्हाला दोन पाच मिनिटांमध्ये ही पीडीएफ तुम्हाला भेटून जाईल. पटकन करायचं लक्षात ठेवायचं. किंवा ऑनलाईन फिजिकल असेल तर एक पाच मिनिटांमध्ये तुमचं ऍडमिशन सुद्धा केले जाईल. पाठीमागचा सगळा डाटा जो व्हिडिओच्या माध्यमातून रेकॉर्डेड आहे तो तुमच्यापर्यंत पोहोच केला जाईल. सगळ्यात विषय महत्वाचा जर बघायला गेलं तर समजा पोलीस भरतीसाठी एक शंभर मार्कांचा पेपर असला, त्याच्यामध्ये बघायला गेलं तर चार सब्जेक्ट बेसिक पकडले आणि समजा पंचवीस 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 पॅटर्न जर पकडला आपण, म्हणजे पंचवीस क्वेश्चन पंचवीस क्वेश्चन अशा पद्धतीने पंचवीस पंचवीस प्रश्न जरी पकडले, त्यातले एक वीस वीस प्रश्न जे असतात ते इझी टू मॉडरेट लेवलचे असतात किंवा इझी किंवा मॉडरेट असतात, पण त्याच्या पुढचं जे प्रत्येक सब्जेक्ट मधले चार चार क्वेश्चन, तीन तीन क्वेश्चन, पाच पाच क्वेश्चन हे थोडेसे हाय लेवलचे असतात. आणि तिथंच जर आपल्या मुलांना मार्क कमी पडले तर पाच गुणिले चार म्हणजे प्रत्येक विषयाचे पाच प्रश्न गुणिले चार विषयांसाठी म्हणजे वीस मार्क तुमचे इथेच गेले. म्हणजेच शंभर पैकी तुम्ही ऐंशी मार्कांवरती तुम्ही गेम खेळणार आणि मग त्या ऐंशी पैकी तुम्हाला साठ पडतील, पासष्ट पडतील, सदुसष्ट पडतील, सत्तर पडतील, पन्नास पडतील, चाळीस पडतील. फिजिकलला पन्नास घेतले पण तिकडे जर तुम्हाला चाळीस पन्नास पडले तर शंभर मार्कांना काही होत नाही. अजूनही सांगतोय, जागा कमी येईल तसं स्पर्धा वाढते आणि संख्या वाढायला लागली स्पर्धेतली मुला मुलींची. त्यामुळे ही वस्तुस्थिती मांडतोय. कोणाला ज्यांना पाहिजे असेल पीडीएफ त्यांनी ह्या स्क्रीनवरती व्हॉट्सअपमध्ये दिसतो त्याच्यावरती मेसेज करा. ऑनलाईन फिजिकल पण आहे, तिथेही मेसेज करू शकताय. सो वेळ कमी आहे. हे एका जिल्ह्याचं बिनतारी संदेश तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. सेम ॲज अदर डिस्ट्रिक्टचं सुद्धा जे काही छत्तीस जिल्ह्यांचा विषय असतो तो पूर्ण होईल आणि त्यानंतर मग सगळ्या गोष्टी होणार, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचं मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. मार्गदर्शन आवडलं असेल तर आपल्या ह्या हक्का चॅनलला पहिला सबस्क्राईब केल्याशिवाय सोडू नका आणि त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या नवीन पोलीस भरतीसाठी आपण शुभेच्छा देतोय आणि मी ते सांगतोय तोपर्यंत धन्यवाद.